मी आत्महत्या करणाऱ्या माणसाच्या अंत्यविधीलाही जात नाही असं म्हणणारा ते उदय, तू मग असं का केलं? उदयजी, तुमच्या उदय झालेला जाणवला, पण तुमचा अस्त केव्हा झाला हे कोडे अजूनही आम्हाला सुटेना. समाजाकरता स्वतःला झोकून देणारा एक खंदा कार्यकर्ता आम्हाला गणगोत परिवार सोशल फाउंडेशनच्या रूपाने मिळाला होता. पण त्या उदयजीचा अचानक सर्वांना सोडून गेला. सर्वांचे प्रश्न सोडवणारा, संकटाला धैर्याने आणि हसत मुखाने सामोरे जाणारा आमचा उदय आज दिसेनासा झालेला आहे. सर्वांची काळजी घेणारा, कायम जबाबदारीचे ओझे पेलविण्यास सज्ज असणारा, येणाऱ्या संकटाशी दोन हात करण्यास सज्ज असणारा उदयजी आज आम्हा सर्वांना दुःख सागरात सोडून कायमचा दूर निघून गेलेला आहे. उदय, तू इतका कसा रे निष्ठुर झाला? तुला कसे भान राहिले नाही की तुझ्या नंतर तुझ्या कुटुंबाची काय होईल? गणगोत परिवार सोशल फाउंडेशनचे ओझे कोण वाहील? परिवारातील सदस्य पत्नी सोनल, रोशनी, श्रुती, नितीन, प्रतीक, भैया, दर्शन, मकरंद, उत्कर्ष, त्याचबरोबर भाऊ रवी दादा, अण्णा ही सर्व तुझ्या जीवाभावाची माणसं आहेत. मग तुला या सर्वांचा कसा रे विसर पडला? अरे, तुला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारी आपली 76 वर्षाची आई काय होईल याचं पण तुला कसे भान राहिले नाही रे? अरे उदय, तू एक जबाबदार नागरिक आहेस असं मला कायम वाटत होतं. तुझ्या कार्याचा मला सार्थ अभिमान होता, पण तू एवढा मोठा मूर्खपणा करशील असं मला किंवा गणगोत फाउंडेशनला कुणालाही वाटलं नव्हतं. सर्वांना दुःख सागरात सोडून तू जाशील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. तुझी काम करण्याची पद्धत पाहून तुझा गर्व वाटायचा. अरे उदय, जी कायम समाजाच्या भल्याचाच विचार करणारा तू, असे कसे रे टोकाचे पाऊल उचलले तू? समाजाचा उदय सारखा उदयमुख खेळाडू मिळाला याचा आम्हाला कायम हेवा वाटायचा. समाजातील तरुण पिढीने आशा करू नये, आत्महत्या करू नये असा सल्ला देणारा रे तू, मग तू असं का टोकाचे पाऊल उचललंस? मोठ्या कष्टाने, जिद्दीने सायकलला चार बांबू बांधून तू मंडपाचा व्यवसाय उभा केलास. आज नाशिक शहरात नव्हे तर उत्तर महाराष्ट्रात उदयमुख यशस्वी उद्योजक म्हणून तुझे नाव झाले. लाईट इव्हेंट्स डेकोरेशन व्यवसायाच्या क्षितिजावर तुझा उदय झाला. अनेक तरुणांना रोजगार मिळाला. त्याचा आनंद उपभोगण्याचा अगोदरच तू या जगाचा निरोप घेण्याचा निर्णय घेतला. आम्हा सर्वांना सोडून गेलास. तू आमच्याशी इतकं कसा रे निष्ठुर झालास? तू आम्हाला सर्वांना दुःख सागरात सोडून जाशील असे कधीच वाटले नव्हते. तू जिद्दी होतास, तुझ्या अंगी चिकाटी होती, कणखरपणा होता, काहीतरी आगळे वेगळे करण्याची जिद्द होती. म्हणून तू असे हे आगळे वेगळे करशील असे स्वप्नातही वाटले नव्हते. उदयजी, आज आम्हाला तुमच्या जाण्याने जगताप परिवार, गणगोत परिवार सोशल फाउंडेशन खरोखरच पोरकं झालेलं आहे. तुझ्या मूर्खपणाची शिक्षा तू किती जणांना दिलीस? शेवटी तुला कोणत्या शब्दात श्रद्धांजली वाहू? अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवून जाती, दोन दिसाची रंगत संगत, दोन दिसाची नाती. त्यामुळे उदयजी, तुमच्या जाण्याने कुणाला काही फरक पडणार नाही, परंतु तुमच्या कुटुंबाला, तुमच्या जवळच्या नातेवाईकाला निश्चितच फरक पडणार आहे. ते हा नियतीचा घाला कधीच विसरू शकणार नाही. आता कितीही बोलले, कितीही लिहिले, कितीही सांगितले तरी आमचा उदय परत येणार नाही. पुन्हा उदय पुन्हा दिसणार नाही, असणार नाही, बोलणार नाही आमच्याशी. उदय, आमचा उदय आमच्यापासून फार दूर रुसून कायमचा निघून गेलेला आहे. आता त्याची समजूतही काढणे शक्य नाही. आणखी काय सांगू? आमच्या उदयला हीच आमची अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.